प्रकरण नाहीये, यात मानवी क्रौर्याची हद्द ओलांडलेली दिसतीये.
10 मृत्यू हे आकडे ऐकून खरंच अंगावर काटा येतोय. आणि दुसरीकडे तुम्ही म्हणताय 1.4 अब्ज डॉलर्सची अवैध कमाई.
हो, यावरून या धंद्याचं स्वरूप आणि त्यातून मिळणारा नफा किती प्रचंड होता याची कल्पना येते. हे फक्त फसवणुकीचे अड्डे नव्हते, तर अक्षरशः मानवी शोषणावर चालणारे कारखाने होते.
हो, आणि म्हणूनच चीन सरकारने या प्रकरणाला इतकं गांभीर्याने घेतलं आहे. त्यांच्या नागरिकांचं एवढ्या मोठ्या प्रमाणावर अपहरण आणि शोषण होत होतं आणि अब्जावधी डॉलर्सची फसवणूक होत होती. त्यामुळे चीनवर कारवाई करण्यासाठी प्रचंड दबाव होता.
आता आपण शिक्षांबद्दल बोलूया. कोर्टाने ज्या शिक्षा दिल्यात त्या खूपच कठोर आहेत.
हो, खूपच कठोर. 11 जणांना तर थेट मृत्यूदंड सुनावलाय, म्हणजे तात्काळ फाशी.
हो, यात कुटुंबातले जे प्रमुख सदस्य आहेत, म्हणजे मिंग गुओपिंग, मिंग झेनझेन आणि झो वेईचांग, ज्यांना या सगळ्या